नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Pande आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, फक्त 2 ते 3 मिनटं, जवळपास 5 मिनटं बघून घ्या. 5 मिनटात तुम्हाला सांगतो, पोलीस भरतीचा पेपरले चालले असन. आता 2 ते 3 दिवसात अमरावती ग्रामीणचा पेपर आहे आणि काही जिल्ह्याचे पेपर आहे. तर पारे बा पेपरले चालले असन तर पेपरले गेल्यानंतर पेपर हातात आल्यावर नेमकं काय करायचं, मी तुम्हाला माझा अनुभव सांगून देतो, काही तुमच्या कामी पडून शकतो. पहा, पोलीस भरतीचा जेव्हा पेपर तुमच्या हातात येते तर पेपर सगळ्यात पहिले हातात आल्यानंतर समजा हे पेपर आहे आपला पेपर, आपला क्लासचा पेपर, समजा हा पोलीस भरतीचा पेपर आहे, तुमच्या हातात येते लगेच. तुम्ही काय करता, काही मूर्ख पोरं पेपर हातात घेतल्याबरोबर वाचते. पहिला प्रश्न काय लगेच त्यांची, कारण घाई एवढी असते की पहिला प्रश्न काय आला, पहिला प्रश्न नाही वाचायचा. पहिला प्रश्न वाचला आणि तो जर चुकीनं तुम्हाला नाही आला, समजा येत नसेल, तर तुमचं माइंड तिथंच काय होते, डिस्टर्ब होते. तुम्हाला वाटतं तुम्हाला टरियार, तुमची हार्टबीट वाढून जाते की अरे पहिलाच प्रश्न नाही आला राजा, पहिलाच प्रश्न चुकते. आप एक तर कसं आहे, काही पोट्टे असे असते मन लावून अभ्यास करणारे, 2-2 4-4 वर्षांना अभ्यास करू राहिले, असे पोट्टे घाबरून जाते. त्याला असं वाटते की यार आता हे जर वर्ष गेलं तर मग आपल्याला अजून 2 वर्ष 1 वर्ष घासच लागेल, दुसरी भरती कधी निघते कधी नाही. म्हणून त्या पोट्टे ते पोरं काय असते जास्त घाबरते. म्हणून त्याला सांगू राहिलो स्पेशली की पहिला प्रश्न दुसरा प्रश्न वाचत बसू नका. सगळ्यात पहिले पहा, पेपर हातात आल्यानंतर सगळ्यात पहिले पाहून घ्या गणित किती मार्काचा आहे, GK किती मार्काचा आहे आणि मराठी व्याकरण किती मार्काचा आहे, बुद्धिमत्ता किती आहे, हे चेक करून घ्या. फक्त किती 15 ते 20 सेकंदातच पाहायला लागते, असंच पाहायला लागते, असं पाहायच लागते फक्त गणित कुठपर्यंत दिसू राहिलं, किती ते किती आहे. थोडासा पेपर चाळून घ्यायचा 15 ते 20 सेकंद, ठीक आहे, जास्त 1 मिनिट नाही, 20-25 सेकंदात होऊन जाते हा विषय. मग आपण ठरवायचं की आपल्याला काय सुरुवात काय करायची आहे. गणिताची कोणी करते सुरुवात गणितापासून, कोणी करते मराठी व्याकरणापासून, कोणी करते GKपासून. आता मी सुरुवात करत असतो GKपासून, म्हणजे मी पहिले सगळ्यात पहिले GK सोडवतो. कारण की पहा GK कसं आहे, पाहिलं की क्लिक केलं, पाहिलं की क्लिक केलं, GK माहीत असेल तर क्लिक करतो माणूस, नाही माहीत तर गोल करायचा सोडून द्यायचा, माहीत नाही तर गोल करायचा प्रश्न सोडून द्यायचा, ठीक आहे. परंतु माहीत असेल तर लगेच क्लिक करून घ्यायचा आन्सर कीवर, उत्तरपत्रिकेवर, ठीक आहे. इथंच क्लिक नाही करायचं, कारण की GK गणित आहे का ते गणितात करत असते तिथंच क्लिक जाग्यावर, नंतर मग ते आन्सर कीमध्ये गोल करते. परंतु GKचं सांगतो तुम्हाला पेपर सोडायची पद्धत आहे, इथं आन्सर तुम्हाला दिसू राहिलं ना, बस लगेच 3 2चं उत्तर समजा गोदावरी नदी आहे, लगेच 2 घोटून घ्यायचं, 50 आन्सर पहिलेच घोटून घ्यायचे. कोणते, मराठी गणित, मराठी व्याकरणाचे आणि GKचे, मराठी व्याकरण GKचे आन्सर असे पाहू पाहू घोटून घ्यायचे, जे येत असेल ते, जे नाही येत ते गोल करायचे, ठीक आहे. आता बा मग सोळाचं पहिल्या नंबरवर सगळ्यात पहिले GK सोडवलं, नंतर सोळाचं मराठी व्याकरण, मराठी व्याकरणाचा मुद्दा तोच आहे, वाचलं की काय करायला लागते, क्लिक करायला लागते. तुम्हाला कॅल्क्युलेशन करायला लागते का, गणित आहे का ते नाही, मराठी व्याकरण तुम्हाला वाचून क्लिकच करायला लागते. म्हणजे हे GK आणि मराठी व्याकरणचं जे 2 विषय आहे हे तुम्हाला वाचल्या वाचल्या क्लिक करायला लागते, तर वाचून क्लिक करून टाकायचे. आणि मग राहिलं गणित. आता बाहेर बा गणित कसं सोडवायचं, पोट्टे काय करते अजून एक चुकी करते, ते चुकी सांगून देतो, तुम्ही करू नका. गणित सोडवल्यानंतर लगेच आपली उत्तरपत्रिका कुठं आहे, मग उत्तरपत्रिका घ्यायची, मग त्याच्यावर एक गोल करायचा, मग डबल आपला पेपर दुसरं गणित सोडवायचं, दुसरं गणित उत्तर आलं काय, मग उत्तरपत्रिका कुठं आहे त्याच्यावर गोल करायचा. असे कामं करू नका.
असा मूर्खपणा करू नका. हे पोट्टे नवीन पोरं असे करते. पहा काय करायचं मी सांगतो. गणित तुम्ही सोडायला लागले तर गणिताचं उत्तर आलं तिथंच क्लिक करा, दुसऱ्या गणिताचं उत्तर आलं तिथंच क्लिक करा, तिसऱ्या गणिताचं उत्तर आलं तिथंच क्लिक करा. गणिताचे उत्तर तुम्हाला पेपरवरच क्लिक करायचे आहे, ठीक आहे. हां, आणि नंतर तुमचे शेवटची जेव्हा 10 मिनटं राहते, शेवटची 10 मिनटं जेव्हा राहते आपल्याजवळ, तर 10 मिनटात शेवटच्या जे गणित आपल्याला आले नव्हते, गोल गोल केलेले, ते गणित नाही सोडवायचे. पोट्टे काय करते काही गोष्ट पोरं ते गणित सोडवते. एक मिनटं थांबा, काय पोरं काय करते ते गणित सोडवते. त्या गणिताच्या मागं लागसान तर शेवटचे 10 मिनटं त्याच्यात चालले जाईल. तेव्हा काय करायचं, शेवटच्या 10 मिनिटात तुम्ही जेवढे गणितं क्लिक केले होते याच्यावर, इथं क्लिक मार्क केलं होतं, ते गणिताचे गोल करून टाकायचे उत्तरपत्रिकात डायरेक्ट. पुरे पाहून गोलच करणार. एक वेळा उत्तरपत्रिका घेऊन घ्यायची जवळ, बस पाहून गोल पाहून गोल, पुरे गोल एक सोबत करून टाकायचे. उरते तुमच्या शेवटचे 5 मिनटं. शेवटच्या 5 मिनिटात पाच तुम्ही कोणते कोणते गोल केले होते, कोणते कोणते गोल केले होते, 4-5 तुम्ही जे गोल केले होते ते तुम्हाला नाही आलं, त्याच्यावर 5 फोकस करायचं. शेवटचे 3 ते 4 मिनटं तुमच्याजवळ 5 मिनटं राहते, शेवटचे 3 ते 4 मिनटं त्याच्यावर फोकस करायचं. जर येत असेल तर ठीक, नाही तर शेवटच्या 2 मिनटात पुरेच्या पुरे टिक्के मारून द्यायचे, पुरेच्या पुरे टिप्पे मारून द्यायचे. या व्हिडिओमध्ये थोडी फास्ट माहिती सांगितली, कारण की अमरावतीमध्ये आता पेपर आहे 28 तारखेला आणि काही जिल्ह्यात बाकीचा पेपर आहे, आणि फास्टमध्ये 5 मिनिटात हा व्हिडिओ पाहून जा, तुम्हाला भरपूर फायदा होईल. शक्यतो असाच पेपर सोडा आणि मी असाच पेपर सोडत असतो, ठीक आहे. चला या व्हिडिओमध्ये थांबू. असंच नॉलेज भरभरून पाहण्यासाठी किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब चॅनलला करून टाका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.